हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरे, रुक जा. बरेच असतील आणि बरेच राहा. ह्याला काम चालू आहे, चालू आहे ना. सकाळ सकाळचा व्हिडिओ केलेला आहे बरं का. आता आज आहे शुभ गुरुवार सगळ्यांना. शुभ गुरुवार. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर का चालू आहे बघा काम. म्हणलं सकाळ सकाळचं ती पट्टी लावायला लागलाय. पट्टी म्हणजे नाही का ते, हे का अशी दिसते का? हे का, हे अशी टूप लावली बघा वर. मला तर दिसणार, मला तर येतच नाही कसे दाखवतात कसे नाही ते. तर असे मस्त कामं चालू आहेत. बघा असं अशी पट्टी आता बाहेर. सकाळ सकाळचा व्हिडिओ केलाय, म्हणलं सुरुवात करावं सकाळ सकाळच. हा काम म्हणजे तुम्हाला दाखवू का मी? चप्पलच घालून आली डायरेक्ट किचनमध्ये. हे बघा, स्वयंपाकासाठी सगळी तयारी केलेली आहे. तयारी तयारी काय काय केली? हिरवी मिरची, लसण, कांदा आणि आज बनवायचे आपल्याला कारलं. हा का कारलं. तर आता इथं सगळं कट करून ठेवलेलं आहे, पण जरा बाहेरचं आहे ना, राऊंड मारून यावं म्हणलं एक बाहेर. चालू आहेत कामं. तर हे काय असे लावायला लागलेत बोर्ड. आज आज गुरुवार आहे आणि आजचा दिवस पण काम चालूच आहे बघा. हे बघा पोरग आहे हे. चला तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते जरा. म्हशी, गाया. हा का? कसं वाटतंय आज? मला वाटतंय मी असाच व्हिडिओ टाकणार आहे आज, स्वयंपाकाचं नाही करणार. चला तर आणते फिरून. मी तिच्याकडे चालली, ती माझ्याकडे यायला लागली. आम्ही दोघी <laughs> म्हैस. तुम्हाला पडून दाखवू का असं? हा का माझ्या संग थांबा. तर चला, हे बघा असं म्हैस चरायला लागलेली आहे इथं आणि म्हशीवाला पण इथंच असेल.
मारा है भाई. हाँ, लाड करेगी वो तो, ऐसा लाड कर देगी, मैं खाट में पाऊंगी हॉस्पिटल में. और इसका लाड तो मने चाहिए भी <laughs> भाई, काम करवाना है. हा का तोरी, तोरी म्हणजे गोसावळा. हा का मोठे झाले कसले, हा का, हे का लय मोठे मोठे झालेत. वरती पण आहे. थांबा, इथं दाखवते की का इथं आहे की. बघा केवढं मोठं मोठं झालंय हे घोसावळे. आता ह्याचं काय व्हायचं? ह्याचे बी तयार होतील. इसके तो बीज हो जाएंगे भाई. पाक रहा है तो पाक रही है तोरी. हाँ? और उड़े तो भी है. फिर काची कौन है सब्जी जोगी?
देख ली, छोटी हो तो देख ली.
कित पाओगे आड़े हो तो वो लिया कर दे दे है भाई. राम राम कर दे मेरे वीडियो में.
राम राम भाई. <laughs> राम राम.
आड़े है ना, वो दिन मैं आई ना आड़े, बेरा ना भाई, लंबा लंबा सा के पड़ा था याड़े याड़े, काला था ना भाई, सांप था.
लंबा तो सांप काला है.
काला था और मोटा था. फिर मैंने आड़े वीडियो करू थी मैं कहा चला तुम्हाला फिरून दाखवते बाहेर जरा. इतना लंबा लंबा दिखा, मैं तो उल्टी है गई.
हाँ, ठीक है, काली नाग दिख रहा है, ये डंडे ते लंबी है.
काळी.
हाँ.
काळा साप आहे.
मारा आड़े के नु घूमे तो गुर्दे
है ना, काळी साप आहे म्हणतो इथं. ते भाऊ सांगतोय इथं लय मोठा काळा साप आहे, तर तू येत नको जाऊ इकडं पुरी. मग म्हणलं बरं. हे बघा इथंच होता त्या दिवशी, हे बघा इथंच पसरलेला होता, हे बघा इथं. त्याच्यामुळं मी तिकडून तशीच गेली, मी नाही आली पुढं. भाई के ला रखा जवार है के जवार ला रखी है खेत में, यो शामी रमेश आड़े में काट लिया, खराब हो गया बाजरा. पावसाने एवढं नुकसान केलंय, काय सांगायचं, लय नुकसान केलंय पावसाने. हा का आता इथं बसली मी, <clears throat> देख बघता येईल आला साप तर. हे का वातावरण कसं वाटतंय रानातलं. तर चला हो का अशी रानात येऊन बसली बघा निवांत. घरात काम चालू आहे आणि मी बसली रानात येऊन. हा इथं आहे ना लय मोठा साप होता तेव्हा का तिथं कोपऱ्यात त्या दिवशी. मग मी आलीच नाही पुढं. हा लाईव्ह घेतली होती आणि दाखवा म्हणलं तर तिथं पसरलेला होता लय मोठा. मी बसू का खाली? आई राम, बसतीच. बसली बघा खाली आता. हवा सुटली आहे मस्त आहे का. अरे वा वा, छान बसली आता. आता तुम्हाला टाइम सांगू किती वाजल्यात? 11 वाजून 44 मिनटं झालेली आहेत. तर मी तो लाईव्ह घेऊ का इथं बसल्या बसल्या घेऊ का लाईव्ह? कोणी येईल का बरं? म्हणजे हा व्हिडिओ काय करेल माहिती आहे का? ह्यो व्हिडिओ मी त्याच्यामध्ये जॉईंट करेल. त्याच्यामध्ये असा जॉईंट करून आणि मग ते सोडल. हा हा. आता ह्या का मस्त कढई ठेवलेली आहे आणि कारलं जरा वाफलून घेणार आहे, म्हणजे उकळून घेणार थोडंसं. हां, चहा बनवला होता सगळ्यांनी, या चहा प्यायला. आज माझा तर आहे उपास, पोराला बनवला होता चहा. मग म्हणलं चला तुम्हाला दाखवते किचनचं. अरे खा ले ना.
ना बस इनका घणा घी लग रहा है।
ज़्यादा है? फिर दूसरे दूसरे कर दो गरम.
ना ना ना, बस खाली मेरा चक्कर बन जाएगा, क्या फायदा? मेरा तो सारा उस दिन एक चक्कर रोटी खा ली।
क्यों ना?
मन्ने।
हाँ.
पूरा दिन चक्कर बंद रहा।
अच्छा, घरा भी ना खाया करे. किच. हा, हे का इथं आहे मिक्सरचं भांडं, काढते आता. थांबा, काढून घेते. ते कारलं मस्तपैकी हिरवी मिरची आणि लसण लय मोठं टाकलंय हो का. कारलं आहे मुठभर आणि मिरच्या घेतल्या दोन मुठी असं. <laughs> झणझणीत बनवते बघा आता कारल्याची भाजी. चला आता कांदा टाकून घेते. मिरची आणि लसण हो असं टाकून घेते आता. हे असं टाकून घेतलं बरं का, हिरवी मिरची आणि लसण. आणि हे ठेवलं आहे ना, ह्यात फोडणीचं वरण बनवायचं आज. जरा मिरची आणि लसण चांगला कुटून आणि मग टाकणार आहे फोडणीचं वरण बनवायला. आणि ह्याच्या कारल्यामध्ये पण टाकलं, म्हणजे हिरवी मिरची लसणामध्ये दोन्ही कामं, कारलं आणि फोडणीचं वरण. हळदी आणि मीठ. झालं ना मस्त झणझणीत. आता मी टाकून घेते कारलं. आज जरा वेगळ्या पद्धतीचं, म्हणजे तेच आहे व सगळं, फक्त चिरलंय बारीक बारीक चिरलंय जरा.
ते झणझणीत होतं मस्त. चला आता फोडणीचं वरण बनवायला लाल पिवळी डाळ, एक टमाटर ह्या बघा, आणि हिरवी मिरची, लसण, फोडणीचं वरण. हे बघा, राईचं तेल टाकलेलं आहे, मोहरीचं. फोडणीचं झणझणीत वरण. चला, हे बघा, आपलं कारलं व्हायला लागलेलं आहे. इकडं तर तेल व्हायला लागलं आहे वरण बनवायसाठी फोडणीचं. आणि इकडं आपलं हे बघा असं कारलं मस्त अगदी बघा झणझणीत ठसका उठूस्तवर. ते पोरगं तर म्हणते, "आंटी काय बनवते, लय ठसका उठलोय बाबा." <laughs> म्हणलं ठसक्याचंच कालवण असतात माझे, माझ्या भाज्या म्हणलं ठसक्याच्याच असतात बाबा, काय सांगायचं. हां बघा कसं वाटतंय कारलं, छान वाटतंय ना मग. तर चला आता मस्त फोडणीचं वरण, कारलं आणि रोट्या. चला आता जिरं जिरं टाकून घेतले आता, हिरवी मिरची, लसण, हळदी आणि मीठ, फोडणीचं वरण. आता मस्त डाळ, हा डाळ टाकून घेते ना फोडणीच्या वरणाला. हे आहे आता वरण. कसं वाटतंय वरण मस्तपैकी, झाल्यावर दाखवल तुम्हाला. आता आता पीठ मळून घेते. तर चला हा का अशी कारल्याची मस्तपैकी भाजी, हा, आणि इकडं फोडणीचं वरण. उरकला स्वयंपाक तर, स्वयंपाक तर झाला. आता ते रोहनला उठवायचं, त्याला जेवण द्यायचं, ते रात्रपाळी करून आलाय. त्याचं जेवण झालं की मग टेन्शन संपलं, मग व्हिडिओ अपलोड करेल मी. नाहीतर पहिलंच करावं लागेल, कारण त्याला उठायला लय उशीर लागेल. रात्रपाळी केले नाही, उठले रे उठले रे असंच म्हणावं लागतं सारखं. तेव्हा मग ते एकदा उठतो रोहन सुद्धा, कारण 12 तास 12 तास ड्युटी असते ना. संध्याकाळी 6 वाजता ड्युटीला चढलं ना की सकाळी 6लाच उतरतंय बघा. त्याच्यामुळं मग ती झोप अशी डोळ्यातच असते.
आता ह्याची रोहनची तर रात्रपाळी, ऋषीची दिवसपाळी, मग नंतर लागते ऋषीची रात्रपाळी आणि रोहनची दिवसपाळी. ह्या का टोपलंभर रोट्या बनवल्यात बघा. हां, आणि आपलं कारल्याची भाजी आणि वरण फोडणीचं आणि इथं कारल्याची भाजी. तर आता दाखवते तुम्हाला एकदा, थांबा. असं बनवलेलं आहे बघा स्वयंपाक. आता ते फोडणीचं वरण आहे ना, लय गरम आहे अजून. <laughs> हे का, हे का, असं मस्तपैकी फोडणीचं वरण बनवलेलं आहे. हे का, हे का, का दूर. आणि हे आपलं चमचमीत आणि झणझणीत कारलं. थांबा दाखवते. कारलं तर बघितलं आहे का? असं मस्तपैकी कारल्याची भाजी ना. ह्या का. तर स्वयंपाक आत्ता उरकलेला आहे. आता त्याला उठवायचं अजून रोहनला. आता चमचा एकच आहे गड्या, जाऊ दे, दुसरा नाही आणत. हो का, हो का, हे फोडणीचं वरण असं मस्त. आज थोडंसं आहे ना माझ्याकडनं जिरं करपलं थोडंसं, ह्या का. पण जाऊ द्या, रायता बनवतो आपण तेव्हा पण जिरं करपूनच टाकावं लागतं. मग एखाद्या दिवशी फोडणीच्या वरणात काय होतंय, आहे का नाही? आणि टोपलंभर आपल्या रोट्या. तर आजचं आपलं हे बघा असं जेवण आहे. आणि आहे ना सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. फोडणीचं वरण बनवलं आहे आजच्या गुरुवारच्या रेसिपीमध्ये. आज आहे गुरुवार, गुरुवारच्या रेसिपीमध्ये फोडणीचं वरण, कारलं आणि रोट्या. संध्याकाळी काय माहिती आता अजून काय बनवल तर भात वगैरे, हा भात. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. काम चालू आहे बाहेर, तुम्हाला दाखवू का? कामं आहे चालूच आहेत, आता नाही दाखवलं तुम्हाला, ह्या व्हिडिओमध्ये आहे बघा तुम्ही. तर घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा. तर चला, हे बघा असं मस्तपैकी रोहनचं ताट केलेलं आहे. हे बघा, तूप लावून रोट्या, कारल्याची भाजी आणि फोडणीचं वरण. हे बघा, हे असं फोडणीचं वरण झालेलं आहे बघा. हे बघा. तर घ्या सगळ्यांनी काळजी, देते जेवाय त्याला. माझा तर आज उपवास आहे.